अभिनंदन एखादी कल्पना आपल्या मनात आल्यानंतर त्याला ती रुजवायला किती दिवस लागतात त्याचं मूर्तिमंत उदाहरण नॅचरल म्हणजे पर्ल फार्मिंग मला आ, एका गोष्टीचा आनंद आहे की जुआलॉजी डिपार्टमेंटनं वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये विद्यार्थी केंद्रित आणि समाज केंद्रित काय उपक्रम वापरले तर तुम्ही सगळे लोक ह्याच्यातले तज्ञ आहात म्हणजे हे आता दिलीप जे बोलतात त्याच्यापेक्षा जास्त तुम्हाला पुस्तकातलं ज्ञान आहे परंतु तुम्हाला प्रॅक्टिकल जे ज्ञान आहे त्याच्यापेक्षा जास्त दिलीपकडं ते ज्ञान आहे तर ह्या दोन्हींचं कॉम्बिनेशन करून आपल्याला काय करायचं आहे की तुमच्यातल्या काही लोकांना कमीत कमी मी म्हणते व्यवसाय म्हणून राहू दे पण काय शास्त्र काय एवढं तर आपल्याला कळायला पाहिजे एवढं ज्ञान या प्रोजेक्टमधून मिळावं असे अपेक्षा आहे आमचा उद्देश कुठेही असा नाही आहे की पल फार्मिंग करून पैसे मिळवायचे नाही आहे काय मिळवायचे तर ज्ञान मिळावं ते कोणासाठी मिळवायचे विद्यार्थी विद्यार्थी मिळावं तुमच्यातल्या एका दोनांच्या डोक्यामध्ये ही कल्पना यायला पाहिजे की आपण असं काही करू शकतो का त्याच्याकडे हे सगळ्या फॅसिलिटीज आहेत आणि मग आता आता एक असाइनमेंट डिपार्टमेंटला देऊन जातो की शक्य असेल तर कर्विकुलम मध्ये पल फार्मिंग वर एक युनिट ठेवा आणि दिलीप सारख्या माणसाला बोलवून त्याचं प्रॅक्टिकल करून घ्या <laughs> पार्ट <वन> ला विद्यार्थी <laughs> विद्यार्थ्यांनी <विद्यार्थी ने> आल्यानंतर <laughs> चॉईस विचारायचं की तुला एक पर्ल जाताना घेऊन जायचं मला वाटतं तर तुम्ही दहा विद्यार्थी किंवा विद्यार्थ्यांनी दहाच तयार करतो सांगितलं त्यांना दोन वर्ष हा प्रोजेक्ट ठेवा जाताना मोठे घेऊन जायचा एवढ्या अपेक्षा करतो आणि थांबतो धन्यवाद

तर मी गेल्या आठ वर्षापासून मोत्यांची शेती पाण्यातील मोत्यांची शेती करतो आणि त्याच्यामध्ये दोन तीन वर्षाचा फेल्युअर आल्यानंतर अतिशय छान असे आपल्याला रिझल्ट मिळाले आता सध्या चार पाच वर्षामध्ये अगदी आपला प्रोजेक्ट आणि प्रॉफिट अगदी कॉन्स्टंट लेवलला आहे आपल्या चांगल्या प्रकारे आपला उद्योग चालू आहेत आपला व्यवसाय आता सध्या आपण शिवाजी विद्यापीठमध्ये हे जे पर्ल कल्चरचं जे युनिट लावलेलं आहे याच्यापासून मुलांनी हे घेऊन प्रेरणा घेऊन स्वतःचा उद्योग वगैरे ते स्वतः चालू करू शकतात म्हणजे अगदी हाफ अँड आवर अर्धा तास जरी त्यांनी दिला तरी ते अगदी चांगल्या प्रकारे मोत्यांची शेती अगदी चांगल्या प्रकारे करू शकतात आणि स्वतःचं इन्कम स्वतः जनरेट करू शकतात शिवाजी विद्यापीठात आज दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी आपल्या इथं झुलॉजी प्राणीशास्त्री विभाग विभागामार्फत गोड्या पाण्यातील मोती कार्यशाळा आणि उत्पादन त्याचं संशोधन ही प्रक्रियेचं केंद्र इथं चालू करत आहोत या केंद्रामध्ये सहसा नदीतून आणलेल्या शिंपल्यांपासून मोती तयार करण्यापर्यंतच्या या क्रियेचा इथं सहभाग आहे यामध्ये या मोती तयार करण्याचे वेगवेगळे प्रकार आहेत त्याच्यामध्ये तीन प्रकार आहेत एक म्हणजे नॅचरल पर्ल नॅचरल मोती तयार करणे आणि दुसरी गोष्ट म्हणजे आर्टिफिशियल मोती तयार करणे याच्यामध्ये कल्चर ही एक कन्सेप्ट आहे या कल्चर कन्सेप्टमध्ये आपण एक फॉरेन बॉडी त्याच्यामध्ये इन्सर्ट करून त्याच्यापासून मोती तयार करतो जवळजवळ दीड ते दोन वर्ष याचा कालावधी आहे पूर्णतः मोती का पूर्ण झाल्यानंतर तो मोती कमर्शियलाइज करू शकतो आपण या मोत्याचे बरेचसे प्रकार आहेत यामध्ये सहसा हा मत्स्य व्यवसायाशी निगडीत असलेला हा एक उद्योगधंदा आहे यामध्ये एकदा मोती तयार झाल्यानंतर त्याच शिंपल्यापासून बरेचसे वेगवेगळे पूरक धंदेसुद्धा तयार करू शकतो बरेचसे पूरक व्यवसायसुद्धा आपण चालू करू शकतो ओव्हरऑल या सर्व मोती केंद्रापासून विद्यार्थ्यांना स्वतःचा व्यवसाय चालू करण्यासाठी संधी आहे

टाकून देतो त्याच्यावर आणि असंच आपण याला बांधून देतो याला पोस्ट आपण कंडिशन आहे पाच दिवसासाठी त्याच्यामध्ये आपलं अँटीबायोटिक आणि जी फिडिंग आहे त्याच्या बॉडीवेटचा वन पर्सेंट आपण हा आपला मेंटायन करतो तिथं तो बारा महिने चौदा महिने काय राहतो असेल तर आता आपण पस्तीस आणून देतो

I <laughs> <laughs>